नमस्कार, मोबाईल डेअरी सॉफ्टवेअरमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत मोबाईल डेअरी सॉफ्टवेअरच्या SMS सेटिंगबद्दल. तर ॲप्लिकेशनच्या मेन पेजवरती आल्यानंतर आपल्याला सेटिंग या ऑप्शनमध्ये यायचं आहे. त्यानंतर आपल्याला 2 नंबरचं ऑप्शन संकलन केंद्र माहिती या ऑप्शनमध्ये यायचं आहे. याच्यामध्ये आल्यानंतर आपल्याला समोर सेटिंगचे अशा प्रकारचे पेज दिसून येते. तर याच्यामध्ये आपल्याला थोडं खाली यायचं आहे. तर इथे आपल्याला SMS setting हे ऑप्शन दिसून येते. तर SMS सेटिंगमध्ये आपल्याला बघा SMS प्रकार विचारत आहे. तर याच्यावरती क्लिक करून तुम्ही उत्पादक ॲप SIM कार्डद्वारे SMS तुम्हाला पाठवता येतो आणि server SMS पॅकद्वारे पण तुम्हाला SMS पाठवता येतो. तर तुम्ही जर का उत्पादक ॲप सिलेक्ट ठेवलं तर जे काही मेसेज जाणार ते MD customer ॲपवरती जाणार. म्हणजे उत्पादकांसाठी जे आपलं ॲप्लिकेशन आहे ते जर का उत्पादकांकडे ते ॲप्लिकेशन इन्स्टॉल असेल त्यांच्या फोनमध्ये तर तो मेसेज त्यांना उत्पादक ॲपवरती जाणार. त्याच्यानंतर इथे मोबाईल SIM card दाखवत आहे, म्हणजे तुमच्या मोबाईल सिम कार्डनी जर का तुम्हाला SMS पाठवायचा असेल तर तुम्ही हे सिलेक्ट करून सेव्ह करू शकता. त्यानंतर 3 नंबरचं ऑप्शन server SMS pack, म्हणजे जर का तुम्ही मोबाईल डेअरी सॉफ्टवेअरचा server SMS pack घेतला असेल आणि तुम्हाला server SMS पॅकद्वारे जर का मेसेज पाठवायचे असतील तर तुम्हाला server SMS pack हे सिलेक्ट करून अशा प्रकारे सेव्ह करायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला यासाठी SMS पाठवा, म्हणजे आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टींसाठी SMS पाठवायचे. तर याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला सर्व प्रकार दिसून येतात, जसं की संकलनासाठी पाठवायचं आहे, पशुखाद्यासाठी पाठवायचं आहे, बिलासाठी पाठवायचं आहे, ॲडव्हान्स कर्जासाठी पाठवायचा आहे, ॲडव्हान्सचा हप्त्यासाठी पाठवायचा आहे की दूध विक्रीसाठी पाठवायचा आहे. तर तुमच्या पद्धतीने तुम्ही त्याला सिलेक्ट करून सेव्ह करू शकता. तर त्या गोष्टींचे मेसेज customer ला त्यांच्या SIM कार्डवरती किंवा त्यांच्या फोनवरती भेटून जाणार. त्यानंतर इथे SMSमध्ये शेतकरी ॲप लिंक, म्हणजे जर का तुम्हाला SMSमध्ये आपल्या Customer ॲपची लिंक जर का पाठवायची असेल, MD customer ॲपची लिंक जर का पाठवायची असेल तर याला चालू ठेवायचं आहे, अन्यथा याला आपण बंद पण ठेवू शकतो. त्यानंतर आपल्याला खाली संकलन SMSमध्ये एकूण, जर का आपल्याला संकलनाचे जे आपण मेसेज पाठवतो त्याच्यामध्ये एकूण रक्कम जर का पाठवायची असेल तर आपल्याला हे चालू ठेवून याला सेव्ह करायचं आहे. त्यानंतर आपल्याला शेवटचे ऑप्शन दिसून येते SMSमध्ये केंद्राचे नाव, म्हणजे तुम्हाला SMSमध्ये तुमच्या डेअरीचं नाव जर का तुम्हाला सेंड करायचं असेल तर तुम्ही इथे याच्यावरती क्लिक करून तुमच्या डेअरीचं नाव टाकून सेव्ह करू शकता. तर त्याची एक लिमिट आहे, 15 अक्षरांपर्यंत तुम्ही डेअरीचं नाव टाकू शकता. तर डेअरीचं नाव टाकल्यानंतर याला सेव्ह करायचं आहे. सेव्ह केल्यानंतर तुमचा जो काही मेसेज जाणार त्या मेसेजमध्ये तुमच्या डेअरीचं नाव मेन्शन होऊन जातं. तर अशा प्रकारे SMSबद्दलच्या कुठल्याही प्रकारचे आपण प्रॉब्लेम्स या सेटिंगमधनं दुरुस्त करू शकतो.
Mobile dairy software download करण्यासाठी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन लिंकवरती क्लिक करून आपण मोबाईल डेअरी सॉफ्टवेअर डाउनलोड करू शकतो. धन्यवाद.